अकोले तालुक्यातील आजी माजी आमदारांच्या गावाला कावीळ आजाराचा महाभयंकर विळखा. पंधरा दिवसात कावीळग्रस्तांचा आकडा अडीचशेच्या वर. दोन बळी गेल्यानंतर जिल्हा प्रशासन खडबडून जाग. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांची राजूर गावाला भेट. ग्रामस्थांनी मंत्र्यांसमोरच वाचला प्रशासनाच्या हलगर्जीपणाचा पाढा. आजी माजी आमदारांसह पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी घेतली आढावा बैठक. कावीळ विषातून राजूरकरांना बाहेर काढण्यासाठी उपाययोजनांचे सक्त आदेश. कामचुकार आणि हलगर्जीपणा करणाऱ्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांची आता गय नाही. ग्रामसेवकांसह इतर दोषींची चौकशी करून होणार मोठी कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले विधानसभा मतदारसंघात आजी माजी आमदारांच्या राजूर गावात दोन आठवड्यापासून कावीळ आजारानं थैमान घातलाय. ग्रामपंचायत प्रशासनाच्या उदासीनतेचा थेट फटका सामान्य जनतेला बसला असून दूषित पाणी पिल्याने आतापर्यंत तब्बल दोनशे चौसष्ट नागरिकांना कावीळची लागण झाली आहे. यात दोन निष्पाप मुलींचा मृत्यू झाल्याने राजूरसह अकोले तालुक्यात संतापाचं वातावरण पाहायला मिळत आहे. अकोले तालुका तसा आदिवासी बहुल असून राजूर या गावाला दोन आठवड्यापासून कावीळ आजारानं विळखा घातलाय. घराघरात लहान मुलं या आजाराने बाधित होतात. अलीकडे कावीळग्रस्तांचा हा आकडा दोनशे चौसष्ट वर पोहोचला. यात प्रियंका शेंडे आणि मिसबाह शेख या दोन निष्पाप जीवांनी आपला प्राण गमावला. राजूर हे गाव राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विद्यमान आमदार डॉक्टर Kiran Lahamate आणि भाजपचे माजी आमदार Vaibhav Pichad यांचे मूळ गाव आहे. तरी देखील गावातील पायाभूत सुविधांकडे दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या पाणी पुरवठा योजनेत सुधारणा न झाल्याने स्थानिक स्तरावर संतापाचं वातावरण. गेल्या अनेक वर्षापासून पाण्याची टाकी स्वच्छ केली नाही, तसेच जलशुद्धीकरण प्रकल्प बंद ठेवून पाणी पुरवठा बायपास करत थेट प्रवरेचं पाणी लोकांना घरात दिल्याचा आरोप स्थानिक नागरिक करतात. तर मूळ स्रोतच खराब असल्यानं गावात दूषित पाणी गेलं. नागरिकांनी नेहमीप्रमाणे पिल्यानं याचा परिणाम लहान मुलांवर अधिक झाल्यानं नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात संताप आहे.
राजूर ग्रामपंचायतच्या गलथान कारभारामुळे येणारं नदीचं पाणी हे फिल्ट्रेशन करून गावाला देणं गरजेचं असताना यांनी बायपास करून त्या फिल्ट्रेशन पाणी न करता गावाला दिल्यामुळे हा आजार बळावलेला आहे. वरतून यांनी ग्रासिम नावाचं टी सी एल वापरणं गरजेचं असताना यांनी चालू कंपनीचं कधी वापरलं कधी नाही वापरलं, फक्त बिलं काढलेले. एकूणच भ्रष्ट ग्रामपंचायतच्या कारभारामुळे प्रचंड लाखो रुपयाची, मी म्हणाल करोडो रुपयाचा या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यांच्या गलथान कारभारामुळे हा प्रश्न उद्भवलेला आहे. गावात आज मितीला जरी आकडेवारी दोनशे त्रेसष्ट दाखवत असेल तरी एक हजाराच्या आसपास पेशंट आहेत. भेंडा फॅक्टरीहून अनेक लोक जाऊन आलेले आहेत. भेंडा फॅक्टरीच्या लोकांना जेव्हा आम्ही विचारलं की हा आजार कशामुळे होऊ शकतो, तर त्यांनी सांगितलं एक तर हा आजार प-, पाण्यातून होऊ शकतो किंवा आणखीन फूड फूडमधून होऊ शकतो. मग आम्ही विचारलं हे पाणी आमचं कसं, तर त्यांनी सांगितलं असा बुलढाणा जे तालुक्या जिल्ह्यात एकदा असा प्रश्न निर्माण झाला होता, त्यावेळेला तिथल्या पाण्याच्या टाक्या न स्वच्छ केल्यामुळे त्याच्यात एक तर काविळाचा आजार हा पाणी आणि म मलमूत्र जे असतं या टॉयलेटच्या याच्यातून जे पाणी अचानक पोटात जर गेलं तर त्याच्यामुळे आजार होतो. मला वाटतं राजूर ग्रामपंचायतीने सुद्धा दहा वर्ष पाण्याच्या टाक्या साफ केल्या नाही, त्यात असा काही प्रकार घडला काय, एखादा मृत्यू झालेलं जनावर त्याच्यात होतं की काय, कारण मागं अफवा होती की कुत्रं पडलेलं होतं. मला वाटतं त्यामुळे सुद्धा ह्यो आजार बळावला जाण्याची शक्यता आहे. एक बावीस वर्षाची प्रियांका शेंडे नावाची मुलगी दगावली तीन चार दिवसापूर्वी, आठ दिवसापूर्वी, आणि परवा दोन दिवसापूर्वी रुबीना शेख नावाची जी दुपारी दोन वाजता बोलत होती, रात्री नऊ वाजता मरण पावली. दोन पेशंट अद्यापर्यंत गेलेले आहेत आणि सहा पेशंट अत्यवस्थ अवस्थेत आहेत.
खऱ्या अर्थानं पाण्याचा स्रोत मग याच्यामध्ये जलदूताची जबाबदारी आहे, ते पाणी टेस्टिंग रिपोर्टला पाठवणं, आरोग्य सेवकाची जबाबदारी आहे ते टेस्टिंग रिपोर्टला पाठवणं आणि लोकप्रतिनिधींनी त्यांच्या वचक ठेवणं काम आहे. यांचं काम व्यवस्थितरित्या चालू आहे किंवा नाही हे पाहणं गरजेचं आहे, कारण हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. पाणी हा कायमचा, आज पाणी पिलो नाही तर दिवसभर काय होईल, अशा सिच्युएशनमध्ये दूषित पाण्यामुळे हा खऱ्या अर्थानं आजार वाढला आणि हा शेजारच्या गावामध्ये आज बाजारपेठ ओसाड पडलेली आहे, अशी परिस्थिती आहे. प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये एक दहशत तयार झाली, मनामध्ये भीती तयार झाली, निष्पाप लहान बालकांचा या ठिकाणी मृत्यू झाला. हे अतिशय चिंतेचं आणि खेदाचं आहे.
पाणी पुरवठा करणारी पाण्याची टाकी अनेक वर्षांपासून धुतलीच नसल्याचं समोर येतं, तर राजूरला पाणी देणारं प्रवरा पात्र आणि जॅकवेलचं पाणी पिण्यास अयोग्य असल्याचं तपास तपासणीत निष्पन्न झालं. पाणी पुरवठा जलशुद्धीकरण प्रकल्प बंद ठेवत थेट आलेला पाणी नागरिकांना पिण्यासाठी दिल्यानं हा आजाराचा उद्रेक झाला असून यात नैतिक जबाबदारी स्वीकारत उपसरपंच संतोष बनसोडे यांनी राजीनामा दिला.
गेली दोन हजार पंच्याण्णवला आमची ज ही पाणी योजना या ठिकाणी झालेली आहे. हा एक सॉरी एकोणावीसशे पंच्याण्णवला ही पाणी योजना या ठिकाणी झालेली आहे. परंतु या सगळ्या पाणी योजनेची व्यवस्था करत असताना याच्या आधी असा कधी प्रश्न उद्भवला नाही. परंतु गेल्या पंधरा दिवसापासून राजूर या गावामध्ये कावीळच्या रो रोगाचा अतिशय मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होऊन जवळपास दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी रुग्ण या ठिकाणी आढळलेले आहेत आणि त्यात दोन निष्पाप जीवांचा बळीही गेला त्या ठिकाणी. खरं तर या ठिकाणी ही यंत्रणा सगळी चालू करत असताना खालचा आमचा जो मुख्य पाणीपुरवठ्याचा स्रोत आहे त्या पाणीपुरवठ्याच्या स्रोतमध्येच जलजीवननी जी मी योजना बनव ज्या ज प्राधिकरणाने जी योजना केलेली त्या विहिरीमध्येच मुख्य दोष आहे आणि त्या त्याच्यातून पाणी आमच्या फिल्टरवर येत असतं. आमचा निश्चित दोष हा आहे की आम्ही फिल्टरवरून त्या पाणी त्या ठिकाणी गावाला पुरवठा करू शकलो नाही आणि त्यामुळे गावामध्ये मोठ्या प्रमाणात ह्या कावीळ रोगाची लागण झालेली आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून मी स्वतःही ती जबाबदारी टाळू शकत नाही आणि त्या कारणाने मी नैतिक जबाबदारी म्हणून मी माझ्या उपसरपंच पदाचा राजीनामा या ठिकाणी दिलेला आहे.
जिल्हा प्रशासनाकडून युद्ध पातळीवर उपाययोजना सुरू आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री radhakrishna vikhe patil, अकोल्याचे विद्यमान आमदार Kiran Lahamate, माजी आमदार Vaibhav Pichad यांनी भेट देत आढावा घेतलाय. घराघरात पाण्याचे नमुने तपासणी सुरू केली असून पालकमंत्र्यांनी आढावा बैठक घेत सर्वांना सूचना केल्या.
साधारण दोनशे त्रेसष्ट गावातील विशेष करून जी मुलं आहेत, प्रामुख्यानं शाळेत जाणारी मुलं आहेत, यांना ती लागण झालेली आहे. आणि संभाव्य जे निदान जे रोगाचं प्राथमिक दर्शन जे दिसतंय ते कावीळ झालेली आहे. दुर्दैवानं दोन मुलांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. याच्यामध्ये मुख्यतः दूषित पाण्याचा परिणाम आणि त्या पाणी पुरवठा योजनेच्या वितरणामध्ये त्या कार्यपद्धतीमध्ये असणाऱ्या ग्रामसेवकाकडून निष्काळजीपणा झाल्याचं प्राथमिक दर्शन दिसतंय. पण त्याच्या संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी त्याच्यावर चौकशी करतायत. आता या निमित्तानं आपल्या जो आपण ब्लड सॅम्पल पाठवलं होतं त्यामध्ये हेपॅटायटिस ए असा त्याच्यामध्ये निष्कर्ष आलेला आहे. आपण हिंदूच्या हॉस्पिटलला सॅम्पल पाठवलं होतं, पण आता त्या रुग्णाची स्थिती आता बरी आहे. आता प्रभावी उपाययोजना करता तज्ज्ञ डॉक्टरशी आता नेमणूक करण्यात आलेली आहे. जे डॉक्टर आपण पाठवले बाहेरून नगरहून, त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नर्सिंग स्टाफ बाहेरून बोलवण्यात आलेला आहे. ब्लड सॅम्पलला दोन दोन दिवस लागायचे. आता प्रवरा मेडिकल ट्रस्ट, प्रवरा हॉस्पिटलची आता मदत घेण्यात आलेली आहे की ताबडतोब सॅम्पल त्याच दिवसामध्ये लगेच अनालाइज होईल अशी एक यंत्रणा प्रवरा हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये आहे. त्याकरता त्यांची मदत घेतली. त्यांचे डॉक्टर्स आलेले आहेत, लिव्हर स्पेशलिस्ट आहेत, या काही मेडिसिन एम डी मेडिसिन आहेत. म्हणजे शासनाच्या एकूण व्यवस्थेला ते पूरक होणार आहे. शासनामध्ये सुद्धा जे उपाययोजना केलेल्या आहेत त्या चांगल्या आहेत, त्यामध्ये काही कुठल्या प्रकारची चलढकलपणा झालेला नाही आहे.
तर मग एक स्वतंत्र टीम तयार करण्यात आलेली आहे. त्यामध्ये दहा वैद्यकीय अधिकारी आपण वेगवेगळ्या याच्यातून पूल केलेले आहेत आणि वीस सी एच ओ मला वाटतं समुदाय अधिकारी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून घेतलेले आहेत. आता घरोघरी क्लोरीनचं वाटप असेल, सगळ्या वॉटर सप्लाय स्कीमला टी सी एलचा वापर करण्याचा मुद्दा असेल, किंवा माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही सांगितलं की असं सगळ्याच असे जे स्रोत पाण्याचे खराब झालेले आहेत, जे तक्रारी आहेत, किंवा राजूरच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याच्या पहिल्यांदा पहिल्या टप्प्यात या, या एका आठवड्यामध्ये सगळे पाण्याचे स्रोत त्यांना तपासायला सांगितलेले आहेत.
कावीळची साथ ही केवळ एक वैद्यकीय आपत्ती नाही, ती यंत्रणांच्या हलगर्जीपणाची परिणिती आहे. मृत्यू झाल्यानंतरच उपाययोजना सुरू होतात, तोपर्यंत जनतेचे प्राण धोक्यात असतात, हेच पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आता केवळ तात्पुरत्या उपाययोजना नव्हे तर स्थायी उपाय, जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई आणि पाणी पुरवठा योजनांचं पूर्ण पुनरावलोकन गरजेचं झालंय. मनीष दवंगे, S P चोवीस तास, राजूर, अकोले.